इंदापूर तालुक्यातील जाचक वस्तीत आज पहाटेच्या 1:30च्या दरम्यान चोरट्यांनी धाडसी दरोडा घातला. ही दरोडा आहे की घरफोडी अजूनही समजायची असेल, परंतु लालासाहेब तांबे यांच्या घराचा दरवाजा उचकाटून या ठिकाणी चोरट्यांनी धाडसी चोरी केली. दरम्यान चोरट्यांनी हा धुमाकूळ फक्त एकाच घरी घातला नाही, तर आसपासच्या अनेक ठिकाणी चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. जाचक वस्ती येथीलच पार्लेकर वस्तीवरील सुखदेव पार्लेकर यांच्या घरी देखील चोरट्यांनी याच दरम्यान चोरी केली. चोरट्यांची मोठी टोळी या दरम्यान असावी असा लोकांना संशय आहे. पहाटे 1 ते 1:30च्या दरम्यान जाचक वस्ती ग्रामपंचायतीच्या पाठीमागील ननवरे वस्ती येथे घुसून चोरट्यांनी सुरुवातीला चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र या भागातील नागरिक जागे झाल्याने त्यांनी चोरट्यांचा पाठलाग केला. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा तांबे यांच्या घराकडे वळवला. हे लालासाहेब तांबे यांचा बंगला असून या ठिकाणी ते बाहेरगावी असल्याने या ठिकाणी चोरट्यांना चोरी करण्याला सोपं गेलं असं सांगितलं जाते. चोरट्यांनी या ठिकाणी दरवाजे तोडून घरामध्ये प्रवेश केला आणि घरातील सर्व कपाटे फोडून त्या ठिकाणच्या वस्तू नेल्याचे दिसत आहे. प्रत्यक्षात चोरी किती रुपयाच्या झाली याचा अद्याप उलगडा झालेला नाही. वालचंदनगर पोलिसांनी या ठिकाणी भेट दिलेली असून घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. मात्र त्याचबरोबर इतरही ठिकाणी चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. प्रतापसिंह उर्फ बंडू जाचक यांच्याही घराचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. मात्र या घराचा सुरक्षा दरवाजा अधिक मजबूत असल्याने चोरट्यांना आत घुसता आले नाही. मात्र चोरट्यांनी केलेल्या या धाडसी प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये मोठी दहशत आहे. गेल्या काही दिवसांपासून अगोदरच ड्रोनमुळे लोकांमध्ये भीती असतानाच प्रत्यक्षात चोरीही आता झाल्याने नागरिक दहशतीखाली आहेत. हा प्रकार इंदापूर तालुक्यातल्या जाचक वस्तीत घडला आहे.